श्रीराम जय राम जय जय राम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजच्या शुभ अशा दिवशी प्रभू श्रीरामांच्या या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. तुमचे श्रीरामांवरती विश्वास असेल, भक्ती असेल तर न चुकता आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीरामांचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. एकदा कमेंट करून चमत्कार नक्कीच पहा. आजच्या दिवशी रामाच्या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे प्रभू श्रीरामांचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. ब्रह्मदेव म्हणतात, आजच्या दिवशी जो कोणी ही पवित्र कथा ऐकतो त्याच्यावरती प्रभू श्रीराम मरेपर्यंत कृपा करतील आणि अखंड श्रीरामांचे आशीर्वाद लाभतील. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. ही कथा ऐकल्याने सर्व दुर्भाग्य नष्ट होतात. कितीही मोठा रोग, आजारपण, कितीही मोठे संकट असतील तर दूर होतील. चिंता, दुःख, शत्रू, पाठीशी लागलेली पणवती, घराला लागलेली साडेसाती सर्व काही नष्ट होते आणि आपल्याला लागलेले अकाळ मृत्यू टळते. मुलांवर कधीही कुठलेही प्रकारचे संकट येत नाही. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः श्रीराम करतात. आणि तुम्हाला जर श्रीमंत व्हायचे असेल तर ही कथा आवर्जून ऐका. तुम्हाला श्रीरामांचा साक्षात्कार पाहायला नक्कीच मिळेल. तुमच्यावरती श्रीरामांची कृपा अखंड राहील. म्हणून कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करायला विसरू नका. जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूने आपल्या सातव्या अवतार मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्राच्या रूपाने अनेक अतुलनीय आणि अद्भुत मनोरंजनाची निर्मिती केली आणि शेवटी तीन जगाचा विजेता अहंकारी रावणाचा वध करून परमेश्वराने वाईटावर चांगल्याचा महान विजय मिळवला. श्री रामजींची जयंती रामनवमी म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केली जाते. आज या लेखात आम्ही तुमच्यासाठी रामनवमीची अनोखी कहाणी घेऊन आलो आहोत. पौराणिक कथेनुसार अयोध्याचा राजा दशरथ यांना पुत्ररत्न मिळू शकले नाही. अशा परिस्थितीत महाराज दशरथ यांनी त्यांचे गुरु महर्षी वशिष्ठ यांच्या सूचनेनुसार महायज्ञ आयोजित केला. महाराज दशरथांनी या यज्ञात सर्व प्रसिद्ध ऋषीमुनींना आमंत्रित केले. ज्या दिवशी यज्ञ सुरू होणार होता त्या दिवशी गुरु वशिष्ठासह महाराज दशरथ यांचे मित्र, अंगप्रदेशाचे अधिपती ऋषी कग्र आणि इतर पाहुणेही यज्ञ मंडपात आले. यज्ञ संपल्यानंतर महाराज दशरथांनी सर्व ऋषी आणि पंडितांना धन आणि धान्य दक्षिणा देऊन निरोप दिला. राजा दशरथ यज्ञातून मिळालेले नैवेद्य घेऊन आपल्या महालात परतला आणि त्याने आपल्या तीन राण्यांमध्ये नैवेद्य वाटून दिला. त्यानंतर पवित्र यज्ञाच्या परिणामी तिन्ही राण्यांना गर्भधारण झाले. सर्वप्रथम आई कौशल्याने मुलाला जन्म दिला. कौशल्य राणीच्या पोटी जन्मलेल्या मुलाच्या चेहऱ्यावर लाखो सूर्याचे तेज होते आणि मुलाचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक होते. त्याचे अनोख्या प्रतिमेसह त्या मुलाला ज्या कोणी पाहिलं तो मंत्रमुग्ध झाला. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला जन्मलेले ते बालक दुसरे तिसरे कोणी नसून विश्वाचे महानायक भगवान विष्णूचे सातवे अवतार राम होते. माता कौशल्यानंतर इतर दोन राण्या म्हणजे माता कैकेयी आणि माता सुमित्रा यांनी देखील शुभ नक्षत्रामध्ये पुत्रांना जन्म दिला. आई कैकेयीला एक मुलगा म्हणजे भरत आणि आई सुमित्रा यांना लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे दोन पुत्र होते. अयोध्येतील छोट्या राजपुत्रांच्या जन्माची बातमी समजताच संपूर्ण अयोध्या शहरात आनंदाची आणि उत्साहाची लाट पसरली. चारही सुपुत्रांचे स्वागत गीत संगीत अशा सोहळ्याने करून राजा दशरथ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचवेळी देवांनीही या उत्साहात सहभागी होऊन या छोट्या राजपुत्रांना नमन केले आणि आकाशातून अगणित फुलांचा वर्षाव करून त्यांचे स्वागत करून आनंद व्यक्त केला. लवकरच महर्षी वशिष्ठ यांनी चार पुत्रांचे नामकरण केले आणि त्यांची नावे रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न अशी ठेवण्यात आली. अत्यंत अद्वितीय प्रतिभेचे वरदान लाभलेले श्रीराम अल्पावधीतच अयोध्येतील लोकांचे प्रिय बनले. सर्व प्रकारची शस्त्रे वापरण्यात त्यांनी विलक्षण प्रावीण्य मिळवले. आई, वडील आणि शिक्षकांच्या सेवेत ते सतत मग्न होते. श्री विष्णूंचा सातवा अवतार म्हणून जन्मलेल्या श्रीरामाने आपल्या हद्दीत अनेक महान आणि धार्मिक कार्य केली. सीता स्वयंवरातील धनुष्य तोडणे असो किंवा पराक्रमी बळीचा वध करून सुग्रीवाला मदत करणे असो, विवाहानंतर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी वडिलांच्या आज्ञेचे पालन केले.
विवाहानंतर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी आपल्या वडिलांच्या आज्ञेचे पालन करून पत्नी सीता आणि धाकटा भाऊ लक्ष्मण यांच्यासह वनवास स्वीकारला, जेथे परमेश्वराने दुष्ट रावणापासून आई सीतेचे रक्षण करताना अत्याचारी रावणाचा वध केला. हाच तो राम आहे जो स्वतः जगाचा रक्षक आहे आणि त्याच्याकडे दुर्मिळ शक्ती आहेत, पण त्यांनी सामान्य मानवी जीवनाचे एक अद्भुत उदाहरण मांडले आहे. आजही युगानुयुगे श्री रामचंद्राची जयंती रामनवमीच्या दिवशी साजरी केली जाते. त्यांचा आदर्श व्यक्तिमत्वाला संयम, निष्ठा, त्याग आणि शौर्याला आदर देत आजही राम भक्त आपल्या लाडक्या श्रीरामाचा अवतार दिन मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. रावणाच्या हत्येमागे सीतेचे अपहरण हे एकमेव कारण नसून त्यांच्याशी अनेक श्रद्धाही जोडल्या जातात. पुराणानुसार यामागे रावणाच्या अहंकारामुळे एका तपस्वी मुलीने त्याला दिलेला श्राप होता. ही कथा भगवान शिव यांच्या तपश्चर्यामुळे रावणाला वरदान म्हणून तलवार आणि इतर भेटवस्तू मिळाल्यावर सांगितले जाते. हे वरदान मिळाल्यानंतर रावणाचा अहंकार वाढू लागला. आता आपल्यासाठी काहीही साध्य करणे अशक्य नाही असे त्याला वाटू लागले आणि तो निर्भयपणे संपूर्ण विश्वाचा प्रवास करू लागला. एकदा रावण हिमाचलाच्या घनदाट जंगलात पोचला. तेथे त्याची नजर एका सुंदर मुलीवर पडली. ती मुलगी त्यावेळी तपश्चर्येत मग्न होती, पण तिला पाहून रावणाचे मन वासनेने भरले आणि त्यांनी तिची तपश्चर्या मोडली. रावणाने दुष्टपणे मुलीला तिची ओळख विचारली. यावर मुलगी गंभीरपणे उत्तर दिले, हे राक्षस राजा, माझे नाव वेदवती आहे. मी महर्षी कुशध्वज यांची कन्या आहे. मी तरुण झाल्यावर देव, गंधर्व, यक्ष, राक्षस आणि नाग या सर्वांच्या माझ्याशी लग्न करायचे होते, परंतु माझ्या वडिलांची इच्छा होती की मी भगवान विष्णूंना माझे पती म्हणून निवडावे. या कारणास्तव मी येथे जंगलात तपश्चर्या करत आहे. वेदवतीने पुढे सांगितले की माझ्या वडिलांच्या इच्छेने क्रोधित होऊन ते झोपलेले असताना शंभू राक्षसाने त्यांचा वध केला. माझ्या वडिलांच्या मृत्यूवर शोक व्यक्त करत माझ्या आईनेही त्यांच्या चितेत उडी मारून आपल्या प्राणाची आहुती दिली. आता मी एकटीच माझ्या वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तपश्चर्या करत आहे. वेदवतीचे बोलणे ऐकून रावण अधिकच क्रोधित झाला आणि त्याने मुलीचे केस दोन्ही हातांनी ओढू लागला. यावर वेदवती रावणाला श्राप देत म्हणाली, तू माझ्यावर केलेल्या अन्यायाचे फल तुला भोगावे लागेल. सध्या मी अग्नीमध्ये लीन होत आहे, परंतु मी पुन्हा जन्म घेईन आणि त्यावेळी मी तुझ्या अंताचे कारण बनेन, असे म्हणत वेदवतीने अग्नीत उडी मारून प्राणत्याग केला. यानंतर पुन्हा कमळाच्या फुलातून तपस्वी कन्या जन्माला आली. यावेळी ती मुलगी कमलासारखी अतिशय कोमल आणि सुंदर होती.
जेव्हा रावणाने मुलीला पाहिले तेव्हा तो पुन्हा तिच्याकडे आकर्षित झाला आणि त्याने आपली शक्ती वापरून तिला राजवाड्यात आणले. पण ज्योतिषाने भाकीत केले की जर ही मुलगी तुझ्या महलात राहिली तर ती तुझ्या मृत्यूस कारणीभूत ठरेल. हे ऐकून रावण घाबरला आणि त्याने मुलीला समुद्रात फेकून दिले. रावण संहितेनुसार पुढच्या वेळी राजा जनकाला तीच मुलगी त्याच्या मुलीसारखी मिळाली आणि वेदवतीच्या शापानुसार तीच रावणाच्या मृत्यूचे कारण बनली. पौराणिक मान्यतेनुसार रावणाने त्याचे भाऊ कुंभकर्ण आणि विभीषण यांच्यासह कोकुंड गावाच्या ठिकाणी जाऊन कठोर तपश्चर्या केली. त्यांनी 10,000 वर्षे तपश्चर्या केली आणि प्रत्येक 1000 वर्षे पूर्ण झाल्यावर त्यांचे एक मस्तक कापून हवनकुंडात अर्पण करायचे. 9 मुंडके अर्पण केल्यावर रावण 10वे डोके कापायच्या बेतात असताना ब्रह्मदेवाने त्याच्यासमोर हजर होऊन वरदान मागितले. यावर रावण म्हणाला, हे ब्रह्मदेव, मला अमरत्वाचे वरदान दे. तेव्हा ब्रह्मजी म्हणाले, हे रावण, कोणीही अमरत्व प्राप्त करू शकत नाही, परंतु मी तुला असे वरदान देत आहे ज्यामुळे तुझा मृत्यू अशक्य होईल. कोणताही देव किंवा दानव तुला मारू शकणार नाही. भगवान ब्रह्मदेवाचे अमृताचे भांडे रावणाच्या नाभीत ठेवले, ज्यामुळे अमृत नष्ट होईपर्यंत रावणाचा मृत्यू अशक्य झाला. यामुळे सीतेचे अपहरण झाल्यानंतर युद्धात रावणाला मारणे कठीण होत होते. तेव्हा विभीषणाने भगवान श्रीरामांना सांगितले की रावणाच्या नाभीत अमृताचे भांडे आहे, त्याचा नाश केल्याशिवाय त्याला मारता येणार नाही. हे रहस्य कळल्यानंतर रामाने रावणाच्या नाभीवर बाण मारून अमृत पात्राचा नाश केला आणि रावणाचा मृत्यू झाला. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. आजच्या पुण्य दिवशी, पावन दिवशी तुमच्या सर्वांची चांगली इच्छा, चांगली मनोकामना पूर्ण हो, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना.